आपण ठिकाणी उपस्थित राहावे. आपलं महाप्रसाद व्यवस्थापन
मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तुमचं नाव काय?
आमचं नाव किसन भाऊ सुनसुळे, सावरगाव.
बोला पुढं.
आम्ही हा आमटी महाप्रसाद सालाबाद प्रमाणे या ठिकाणी प्रतिवर्षी कार्यक्रम करत असतो. प्रतिवर्षी कार्यक्रमासाठी आमच्याकडं प्रत्येक वर्षी देणगीदार हा वेगळा वेगळा आमटी महाप्रसादाचा असतो. या वर्षाचे आमटीचे देणगीदार भाऊशेठ गोपीनाथ गोडसे व पर्वती सुदाम चिकणे, सरपंच सावरगाव यांचा हा महाप्रसाद आहे. या महाप्रसाद बनवण्यासाठी माझ्या संगती 15 ते 20 लोक या ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत राबत असतात. यामध्ये दत्तात्रय देवराम चिकणे, अंकुश ठकाजी चिकणे, लहू नथू चिकणे आणि पप्पू येवले, ज्ञानदेव चिमाजी गोडसे, लहू बबन गोडसे, अंकुश ठकाजी चिकणे.
बरं, ही आमटी किती बनवली जाते?
ही आमटी सकाळपासून, आज सकाळपासून, आज दिनांक 10/2/2024 रोजी सकाळी सुरुवात केली. आतापर्यंत आम्ही 18 टोप आमटी बनवली. 400 लिटरचा एक टोप.
हा.
7200 लिटर आमटी आतापर्यंत तयार केली.
उद्याची?
उद्याची आमटी कमीत कमी 4000 लिटर होणार आहे.
एकूण किती?
एकूण कमीत कमी 11,000 लिटरचं प्लॅन आहे आमचं.
आणि भाकरी?
भाकरी ह्या करगुट्या पाठीमागं 1.5 शेराच्या भाकरी सावरगाव पंचकृषीमधून या ठिकाणी गोळा होतात. त्याच्यामध्ये काळेवाडी, गोडशेवाडी, लांडगेवाडी, मानेवाडी, चिकणेवाडी, चिकणे झाप आणि सावरगाव अशी मिळून या ठिकाणी सर्व भाकरी गोळा होतात. कमीत कमी नाही म्हटलं तरी 25 एक पोतेच्या भाकरी या ठिकाणी गोळा होतात, 25-30 पोतेच्या भाकरी.
भाविकांची संख्या किती असते?
भाविकांची संख्या कसं आहे, दोन टाइम जेवण असतात. सकाळी जेवतात तो परत माणूस येऊन जेवतो. कमीत कमी 20,000 समाज आजच्या दिवसाला असतो. आणि या गावावरून आमटी प्रत्येक गावचा जो माणूस येतो तो संगती किटली घेऊन येतो. आपणही जेवतो आणि आपल्या कुटुंबासाठी आमटी घेऊन जातो. गाव छोटं आहे आमचं, परंतु प्रसाद म्हणून जे माणसं येतात ते जेवतात बी आणि आमटीही घेऊन जातात. म्हणजे जवळ परिसरामध्ये असणाऱ्या जवळ 4-5 गावामध्ये ह्या आमटीचा प्रसाद हा जातो. तालुक्यामध्ये सगळ्या ठिकाणी जातो.
पुन्हा मुंबईपर्यंत जातो. गाव छोटं आहे पण गोतावळा मोठा आहे.
गोतावळा मोठा आहे.
मी भाऊ गोपीनाथ गोडसे, मी या गावचा रहिवासी असून, मुक्काम पोस्ट सावरगाव या गावचा रहिवासी असून, तालुका पारनेर. त्या गावामध्ये साधारणतः म्हणजे वडिलोपार्जित आमटीची परंपरा चालू होते आणि नंतर देणगीच्या स्वरूपामध्ये आमटीचा खर्च उचलला जायचा. तर मी साधारणतः 15 वर्षापूर्वी नंबर लावला होता आमटीचा खर्च करण्यासाठी. तर 15 वर्षाच्या नंतर आज माझा नंबर आला. तर गावकीनं असं ठरवलं की साधारणतः एकट्याने नंबर घेण्यापेक्षा नंबर पुढे वाढले. आज नंबर आहे ना 2047 पर्यंत नंबर बुकिंग झाले. मग बाकीच्या लोकांना नंबर येऊ नये म्हणून गावकीनं असा निर्णय घेतला का ते दोघा दोघात केले तरी चालेल. मग मी मला अजून एक पार्टनर, अजून एक जोडीदार घेतला. त्याचं नाव आहे पर्वती चिकणे, पर्वती सुदाम चिकणे. आम्ही हा दोघात खर्च उचलला आहे. आणि असे भरपूर असे दानशूर आहेत किंवा भरपूर लोक आहेत का ते भरपूर हे करायला तयार आहेत. तर साधारणतः इथे यांनी सांगितल्याप्रमाणे 18 कढाई आजपर्यंत, आता 18 झालेले आहेत. त्या 400 लिटर प्रमाणे आहेत एक एक कढईची. आणि अजून उद्या 10 ते 12 कढाईचं म्हणजे अजून मसाला शिल्लक आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित नियोजन होतं. गावचे सर्व म्हणजे वाड्या वस्त्यांचे सर्व भाविक इथे येतात. गुण्या गोविंदांनी हा कार्यक्रम चालतो. मुंबई शहरातले सर्व येतात. आमची जी मुलं बाहेर आहेत सर्व्हिसच्या निमित्ताने ते सर्व येतात. ह्या 2 दिवसामध्ये मेन उत्सव आणि काल्याच्या दिवशी शक्यतो आमचा कुठलाही नागरिक गावाच्या बाहेर जरी असला तर तो ह्या उत्सवाला सर आवर्जून येत असतो. आणि सगळ्यांचे हे धार्मिक कार्य आहे, पण गुण्या गोविंदाने सर्व होतात. भरपूर देणगी भरपूर लागते, वेगवेगळ्या माध्यमातून लोक सगळं देणगी देतात.